शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्यांसाठी धावून आला. खासदार निलेश लंके यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळलाय का? एकाच आंदोलनातून राणी लंके यांसह अनेकांचं लॉन्चिंग केलंय का? या आंदोलनाने महाविकास आघाडीसह निलेश लंके यांना अनेक मोठे फायदे होणार का? खासदार झाल्यावर पहिल्याच महिन्यात निलेश लंके यांनी विखे पाटील परिवाराची कोंडी केली आहे का? पाहूयात सविस्तर. राजकारण्यांना सामान्याची नस पकडता यावी असं म्हणतात. दुखणं कळलं की राजकारणी त्यावर कुणी औषध लावतो तर कोणी पोळी भाजून घेतो. नस पकडा आणि खुर्चीवर बसा असंच काहीसं ते असतं. आता हे सगळं सांगायचं कारण म्हणजे निलेश लंकेंचं अहिल्यानगरमध्ये झालेलं आंदोलन. निलेश लंके हे सध्या खासदार आहेत. ज्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी निवडणूक लढवली असं ते म्हणत होते, त्याच शेतकऱ्यांसाठी त्यांनी गाई म्हशी आणून प्रशासनाची झोप उडवली. जवळपास 3 दिवस हे आंदोलन नगरमध्ये सुरू होतं. दूध आणि कांद्यासाठी आंदोलन असल्याचं निलेश लंके सांगत असले तरी या आंदोलनामधून भविष्यातील राजकारणही दडलेलं आहे. हे भविष्यात जे काही राजकारण होऊ शकतं ते कोणत्या पद्धतीने होऊ शकतं हे देखील राजकीय विश्लेषक आता स्पष्ट करतायत. आता या आंदोलनातून लंके काय साध्य करणार याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. मित्रांनो, दुधाला 40 रुपये दर आणि कांद्याला हमीभाव मिळावा यासाठी लंकेंनी शुक्रवारी नगरमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं. लंकेंनी ज्या सामान्यांसाठी निवडणूक लढवली त्यांना निवडणुकीनंतर आपण विसरलो नाही हेच जणू लंकेंनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सगळे चॅनल्स असतील, यांनी मागील 3 दिवसांपासून घोषणाबाजी, गाई म्हशी, ट्रॅक्टर रॅली इतकंच काय तर भेट देणाऱ्या सगळ्या नेत्यांनाही कव्हर केलं. लोकसभेच्या निकालानंतर महिन्या दीड महिन्यातच आपण कसे ऍक्टिव्ह आहोत हे दाखवण्यात लंके यशस्वी ठरले. लंके मुरब्बी राजकारणी आहेत हे त्यांच्या बोलण्यातून दिसत नसलं तरी त्यांच्या कृतीतून नेहमी जाणवतं. त्यामुळेच आंदोलन स्थळाचं सगळं बारीक सारीक फुटेज अलगद टिपण्यात आलं. लंकेंचं आंदोलनस्थळी झोपल्याचे फोटो असतील, जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांनी नांगरासकट असलेले आणलेले ट्रॅक्टर्स असतील किंवा राणीताई लंके यांनी पेटवलेली चूल असेल, केलेल्या पिठलं भाकरी असतील, सगळं सगळं परफेक्ट व्हायरल करण्यात आलं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही फक्त निगेटिव्ह अँगलच का पाहताय, निगेटिव्ह अँगलच का दाखवताय? तर नाही, आम्ही या आंदोलनाचं नियोजन आणि त्यातून भविष्यात होणाऱ्या लंकेंचा फायदा याबाबत सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला लोकसभेची 2014ची निवडणूक आठवतेय का? आठवून बघा. त्या निवडणुकीत आणि त्यानंतर सलग 10 वर्ष तुम्हाला भाजपचं असंच परफेक्ट नियोजन दिसेल. जे काही करायचं ते तळागाळातील लोकांपर्यंत परफेक्ट पोहोचलं पाहिजे असंच नियोजन भाजप नेहमी करत आले.
मोदींनी या सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःची इमेज 125 कोटी लोकांपर्यंत पोहोचवली. आता लंके काय करतायत? लंके हेच करतायत. आता दुधाचा सध्याचा भाव परवडत नाही हे बरोबर आहे. कांद्याला हमी भाव पाहिजे हे देखील तितकंच खरं. शेतकरी सध्या कोलमडून पडलाय, पण त्यासाठी राज्य सरकारने काहीच केलं नाही असं म्हणता येणार नाही. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखेंनी जानेवारीमध्येच गाईच्या दुधाला 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा नागपूर हिवाळी अधिवेशनात केली होती. मागील महिन्यात विखेंनी शेतकऱ्यांसोबत बैठकही घेतली. इतकंच नाही तर 2 दिवसांपूर्वी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेऊन केंद्रासमोर देखील हे गाऱ्हाणं मांडलंय. मग सरकारचे प्रयत्न सुरू असताना किंवा येत्या आठवडाभरात याच्यावर तोडगा निघणार असताना हे आंदोलन कशासाठी? तर या आंदोलनाच्या माध्यमातून लंकेंना भविष्याच्या राजकारणात नक्कीच फायदा होणार आहे. आता तो फायदा कोणता होईल ते आपण या ठिकाणी पाहू. तर भविष्यात निलेश लंके व महाविकास आघाडीला होणारा पहिला फायदा, विधानसभेची पेरणी. खासदार निलेश लंके यांनी लोकसभा जिंकली. आता लंकेंच्या आणि एकंदरच महाविकास आघाडीच्या डोक्यात विधानसभा निवडणूक आहेत. शेतकऱ्यांची दुखणारी नस पकडून लंकेंनी लोकसभा जिंकली. आता तीच नस दाबून विधानसभेची पेरणी करता येणार आहे. लंके सध्या महाविकास आघाडीचे नगर जिल्ह्यातले महत्त्वाचे नेते झालेत. त्यामुळे 12ही विधानसभेतील विरोधकांना एकत्र करून आगामी निवडणुका लढवण्याचा होमवर्क या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी केला आहे. आता काल म्हणजेच रविवारी या आंदोलनामध्ये माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार भानुदास मुरकुटे, PB Kadu, Rajendra Phalke, Balasaheb Haral, Ghanshyam Shelar, Prabhavati Ghogre, Vikram Rathod, Sandesh Karle असे अनेक नेते सहभागी झाले होते. यातील बरेच नेते आपापल्या तालुक्यात विधानसभेला इच्छुक आहेत. त्यामुळे या आंदोलनातून विधानसभेची पेरणी झाली आहे हे निश्चित. आता दुसरा फायदा, राणीताई लंकेंचं परफेक्ट लॉन्चिंग. निलेश लंके ज्या पारनेरमधून आमदार होते तेथे आगामी विधानसभेसाठी सध्या राणी लंकेंच्या नावाची चर्चा आहे. आता निलेश लंके खासदार झाल्यावर शरद पवार त्यांच्या पत्नीला आमदार करतील का, हा मोठा प्रश्न आहे. एकाच घरात 2 तिकिटे हक्काने मागून घ्यायची तर काहीतरी मोठा शॉट मारावाच लागतो. आता विखेंचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर विखेंनी घरात खासदारकी आणि आमदारकी ठेवलीच की, पण त्यांच्या घराण्याला सहकाराचा 4 पिढ्यांचा इतिहास होता. आता लंकेंना ही किमया साध्य करायची असेल तर कायम चर्चेत राहणं भाग आहे. शिवाय राणी लंकेंची स्वतःची फॅन फॉलोइंगही प्रेझेंट करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळेच राणी लंकेंनी पेटवलेली चूल, केलेलं पिठलं, भाजलेल्या भाकरी हे सोशल मीडियावर अगदी नियोजनबद्ध फिरवण्यात आलं असावं असं राजकीय विश्लेषक म्हणतायत. या आंदोलनातून होणारा राजकीय तिसरा फायदा, महाविकास आघाडीच्या नेत्यांना व्यासपीठ. निलेश लंकेंच्या नगरमध्ये सुरू असलेल्या आंदोलनानं महाविकास आघाडीला राज्यात फायदा होण्याच्या चर्चा आहेत. जयंत पाटील यांनी आंदोलनाला काल भेट दिली. आता हे सगळं पाहता हे आंदोलन महाविकास आघाडीनं परफेक्ट पकडलंय असं म्हणायलाही संधी मिळते. या आंदोलनाच्या माध्यमातून लोकसभेचा टेम्पो कायम ठेवण्याची महाविकास आघाडीची धडपड सुरू आहे का, अशी देखील शंका आता येते. आता या फक्त राजकीय विश्लेषकांच्या चर्चा असल्या तरी त्यातून महाविकास आघाडीला फायदा होणार हे तितकंच खरं. आता चौथा फायदा, विखेंची परफेक्ट कोंडी. राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या राज्यात दुग्ध व्यवसाय विकास मंत्री आहेत. लंकेंनी ज्या मुद्द्यावर आंदोलन सुरू केलंय ते विखेंच्या खातं अखत्यारीत येतं. त्यामुळे एकंदरच या आंदोलनातून विखेंची कोंडी करण्याचाच निलेश लंकेंचा प्रयत्न आहे का, अशी सध्या शंका विश्लेषक मांडतात. लोकसभेच्या प्रचारात लंकेंनी वेगवेगळ्या मुद्द्यावर विखेंना बॅकफुटवर ढकललं हे सगळ्यांनी पाहिलं. आता लंके या आंदोलनाच्या माध्यमातून विखेंना बॅकफुटवर ढकलत नसतील असं कशावरून? कारण काहीही असलं तरी या आंदोलनामुळे विखेंबाबत नकारात्मकता पसरवण्यास मदत होईल हे नक्की. मित्रांनो, या फक्त राजकीय विश्लेषकांना वाटणाऱ्या शंका आम्ही इथे मांडल्यात. Ahmednagar Live24 हे मुद्दे बरोबरच असतील असं म्हणत नाही, पण तरीही आमचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.